बाळापूर येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत भला मोठा साप आढळून आला. वन्यजीव संस्थेचे अध्यक्ष आणि सर्पमित्रांच्या मदतीनं या सापाला रेस्क्यू करण्यात आलं.
बाळापुरातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत भला मोठा साप विद्यार्थ्यांना आढळून आला. लगेच पारस येथील वन्यजीव संस्थेचे सदस्य आणि सर्पमैत्रीण प्रतिभाताई ठाकरे यांना माहिती देण्यात आली. ते तिथं लगेच पोहोचले. सापाला पाहिलं असता तो घोणस जातीचा असल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर मोठ्या शिताफीनं या सापाला पकडण्यात आलं. या सापाची लांबी 5 फुटापर्यंत होती. त्यानंतर त्या सापाला सुखरूप नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं.
यांना दोघी साप आज रेस्क्यू झालेले होते, त्यामुळे आपण दोघांची माहिती त्यांना व्यवस्थितपणे दिलेली आहे. एक विषारी आहे तर दुसरा बिनविषारी आहे. पूर्णपणे बिनविषारी आहे तो अजगर, विषारी आहे तो घोणस. फक्त आता थंडीचे दिवस आहे, दोघी बाहेर निघणार आहे, तर फरक तुम्हाला व्यवस्थितपणे ओळखायचा आहे. ठीक आहे, धन्यवाद यांच्यासाठी सर्वांसाठी. त्यांना दोघी विषारी आणि बिनविषारी साप सुद्धा पाहायला मिळाला, त्याची माहिती सुद्धा व्यवस्थितपणे भेटलेली आहे.